नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडं गेवराई तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक येथील रहिवासी आहेत गोवर्धन मस्के. आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपलं परिचय सांगा अगोदर.
मी गोवर्धन दत्तात्रय मस्के, राहणार पाथरवाला, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, तुम्ही आता पंचायत समितीला तक्रार दिलेली आहे गावाची.
हो.
काय तक्रार दिली आहे आणि कशामुळे दिलेली आहे बरं?
मी 2023मध्ये पहिला अर्ज दिला होता की आपल्या गावाचे या रोजगार हमी योजनेअंतर्गत जे चालू सिमेंट रस्ते व पांदण रस्ते, मातोश्री पांदण रस्ते हे चालू आहेत. त्यावेळेस 2023ला त्यांनी 48 लाख रुपये असेच सिमेंट रस्त्याचे बोगस उचलली. त्या औचित्य साधून आज रोजी पुन्हा एकदा जवळपास 43 लाख रुपये आमच्या ग्रामपंचायत खात्यावर आलेले आहेत रोजगार हमी योजनेअंतर्गत. तर त्या कामाबद्दल आमच्या गावातील तरुणांनी 4 ते 5 तरुणांनी अर्ज दिलेले होते. त्या अर्जावर BDO साहेबांनी कुठलीही समिती न नेमता व कुठलीही कारवाई न करता फक्त 1-2 अर्जदाराला सरपंच व ग्रामसेवक यांनी दबाव आणून 2 अर्ज मागे घेण्यात आले व आज रोजी 2 अर्ज पेंडिंग असताना असे कोणतीही चौकशी न करता BDO साहेबांनी त्यांना जे खाते ग्रामपंचायत खात्याला होड लागला होता त्या होडला होड काढण्यासाठी पत्र दिलेलं आहे व ते कुठंतरी थांबावं म्हणून मी दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी आत्महत्याचा इशारा दिलेला आहे. तर त्यांनी बिल न थांबल्यास व कुठेही कारवाई न केल्यास मी 28/11/2025 रोजी पंचायत समिती कार्यालयात विष प्राशन करून आत्महत्या करणार आहे.
बरं, तुम्ही आता जी प्रशासनाला जो इशारा दिलेला आहे 28 नोव्हेंबरला आत्महत्या करायचा म्हणून, प्रशासन करणार म्हणून, तुम्ही याची कल्पना दिली का प्रशासनाला?
मी आज रोजी पंचायत समिती कार्यालयात BDO साहेबांचा आवक जावक विभागाला एक अर्ज दिलेला आहे. त्यानंतर मी एक DYSP साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. मी पोलीस स्टेशनला गेलो असता त्यांनी माझा अर्ज स्वीकारला नाही व त्यानंतर मी ग्रामविकास अधिकारी आमचे जे ग्रामसेवक आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे.
बरं, असं कोणत्या योजना आहेत की त्या झाल्या नाहीत आणि त्याचं बिल उचलण्यात आलेलं आहे?
आमच्या गावात जवळपास 90 लक्ष रुपयाचे सिमेंट रोड झालेले आहेत. तर आमचं गाव 90 लक्ष सिमेंट रस्ते करण्याएवढं गावच नाही आमचं, तरी आमच्या गावात 90 लक्ष रुपयाचे सिमेंट रस्ते झालेले आहेत व 75 लक्ष रुपयाचे मातोश्री पांदण रस्ते झालेले आहेत, म्हणजे रेकॉर्डला झालेले आहेत, ते कुठल्याही प्रकारे झालेले नाहीत. आणि जवळपास 80 ते 90 लक्ष रुपयाचे कामं मंजूर आहेत. आमच्या गावात एवढे कामं करण्यात की रस्ते नाहीत आणि आमचं गाव तेवढं मोठं बी नाही आहे की आमच्या गावात जर एवढे प्रमाण एवढ्याचा विकास झाला असता तर आमचं गाव आरशासारखंच चमकलं असतं. व हे सर्व अधिकारी बोगस, आमच्या पंधराव्याचा बोगस, म्हणजे सगळे कामं आमच्या गावात बोगस होत आहेत.
बरं, किती वर्ष झाले हे कामं बोगस सुरू झालेत आणि तुम्ही किती वर्षापासून म्हणजे चौकशी लावलेली आहे आता ही?
मी 2023पासून अर्ज दिलेला आहे ग्रामपंचायतच्या 15 विरुद्ध बी आणि पांदन रस्ते झाले, सिमेंट रस्ते झाले, म्हणजे जेवढ्या काय बोगस योजना झाल्या तेवढ्यात मी अर्ज दिलेले आहेत. पण याची कुठलीही BDO साहेब कुठलीही दक्षता घेत नाहीत. हां, तर त्यामुळे मी आता 28 तारखेला आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुठंतरी माझ्या जीव गेल्यानंतर तरी प्रशासनाला जाग येईल या गोष्टीची.
काय इच्छा असणार आपले, काय आव्हान करणार तुम्ही प्रशासनाला आता?
मी प्रशासनाला एकच आवाहन करू इच्छितो की जे झालेले काम दाखवले, रेकॉर्डला झालेले आहेत, ते प्रत्यक्षात झाले पाहिजे व नसले झाल्यास ते बिल पुन्हा वापस देण्यात यावं, हे माझी प्रशासनाला हात जोडून नम्र विनंती आहे.